नागोठण्याजवळील चिकणी येथील आदिवासी वाडीतील पस्तीस वर्षीय महिला अलका लहू जाधव हिने अंबा नदीत उडी घेतली आहे. आज सकाळी साडेआठ वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली असून नागोठणे बाजूकडून वरवठणे बाजूकडे ही आदिवासी महिला आणि तिचा पती दारूच्या नशेतच नागोठण्यातील एका जुन्या ऐतिहासिक पुलावरून चालत जात असताना या महिलेने आपल्या हातातील पिशवी खाली ठेवून अंबा नदीमध्ये उडी घेतल्याची माहिती समोर आली आहे. अंबा नदीला कालच पूर येऊन गेला असला तरी अंबा नदी आजही तुडुंब भरून वाहत असल्याने ही आदिवासी महिला पाण्याच्या जोरदार प्रवाहामध्ये वाहून गेली आहे. या घटनेची माहिती मिळताच नागोठणे पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सचिन कुलकर्णी यांनी त्वरित घटनास्थळी भेट दिली आहे. त्यानंतर त्यांनी लगेचच माजी आमदार अनिकेत तटकरे यांच्यामार्फत चालवल्या जाणाऱ्या सह्याद्री वनजीव संरक्षण संस्थेच्या रेस्क्यू टीमला पाचारण केलंय. या रेस्क्यू टीमचे प्रमुख सागर दहिबेकर यांच्यासह सचिन कुलकर्णी तसंच रेस्क्यू टीमचे तेरा जण असे सर्व मिळून सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास या महिलेचा शोध घेण्यासाठी निघाले. मात्र सुमारे दीड तासांच्या शोध मोहिमेनंतर ही महिला सापडली नाहीये. या महिलेचा शोध घेण्यासाठी अजून दोन छोट्या बोटी आणि ड्रोन कॅमेरा मागवण्यात आला आहे. ही महिला जोपर्यंत सापडत नाहीये तोपर्यंत मोहीम सुरूच राहणार असल्याचं सचिन कुलकर्णी यांनी स्पष्ट केलं आहे.